नमस्कार, मी आसिया इनामदार. दैनिक मेट्रो सिटी वृत्तांतच्या बातमी सत्रात आपले स्वागत. जाणून घेऊया एक महत्वाची बातमी.
पिंपरी चिंचवड शहरातील कायदेतज्ञ ॲडव्होकेट सौ कांता गोर्डे शेजवळ यांना मानाचा समजला जाणारा मेट्रो सिटी आयकॉन पुरस्कार शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हस्ते देण्यात आला.
काय सांगाल, आज आपल्याला मेट्रो सिटी आयकॉन पुरस्कार मिळाला, काय भावना आहे?
आज शबनम मीडिया न्यूज प्रस्तुत पिंपरी चिंचवडमध्ये सर्वांना या वर्षीचा मेट्रो सिटी आयकॉन पुरस्काराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तर त्यामध्ये मला शबनम मॅडमनी एक कायदा क्षेत्रातनं माझं नाव निवडलं व मला हा पुरस्कार त्यांनी दिला, तर मला खरोखर मनापासून आनंद होत आहे आणि त्यांनाही मी धन्यवाद देऊ इच्छिते की खरोखर त्यांनी जे मी आज पुरस्कार कार्यक्रम बघितला, तर त्या पुरस्कार कार्यक्रमा म्हणजे पुरस्कार ज्यांना ज्यांना देण्यात आले ते इतके लोक म्हणजे याच्यातनं निवडलेले होते की प्रत्येकाचं जे योगदान आणि कार्य जर बघितलं तर खरोखर खूप कौतुकास्पद होतं. आणि सदर कार्यक्रमासाठी आपल्या शिरूर मतदारसंघातले खासदार माननीय अमोलजी कोल्हे साहेब यांनी उपस्थिती लावली आणि त्यांचंही मनोगत व्यक्त केलं आणि त्यांनी जे जे पुरस्कार जे ज्या लोकांना दिले गेले तर त्यांनी केलेल्या कार्याचा आढावा घेऊन त्यांना एक शाबासकीची थाप दिली आणि ते जे कार्य करतात किंवा त्यांचं राजकीय कार्य असेल किंवा सांस्कृतिक असेल किंवा एक कलाकार म्हणून जे असेल ते त्यांनी म्हणजे मल्टी टॅलेंटेड पर्सनॅलिटी कशी बनते त्या संदर्भात पण त्यांनी थोडं मार्गदर्शन केलं. आणि खरोखर अशा ज्यावेळी ज्या लोकांच्या हस्ते आम्हाला पुरस्कार दिला गेला, असे ते स्वतः व्यक्ती पण सर्व गुणसंपन्न आहे आणि त्यामुळे त्या अशा इन्स्पायरिंग लोकांकडनं पुरस्कार दिल्या गेल्यामुळे तर आम्हाला सुद्धा अजून आम्ही ज्या ज्या क्षेत्रामधनं आम्हाला कार्य करत आहे तर त्या त्या क्षेत्रामध्ये आणखी आमच्या कार्यामध्ये चांगली म्हणजे चांगलं काम कसं करता येईल किंवा समाजाप्रती आपण जे देणं असतो, आपल्या प्रत्येकाचं काही ना काही या समाजासाठी देणं लागत असतो, तर त्याच्यामध्ये आपल्याला अजून चांगलं बेटर कसं काम करता येईल आणि आपलं स्वतःचं बेस्ट त्यांना कॉन्ट्रीब्युशन आपलं कसं देता येईल याची तर मला इथे येऊन आणखी माहिती मिळाली. तरी पण मी शबनम न्यूज चॅनलला मनापासून खूप खूप धन्यवाद देते. त्यांनी मला हा पुरस्कार दिला आणि हा पुरस्कार मिळाल्यानंतर मला मनस्वी आनंद झाला. धन्यवाद.
धन्यवाद ताई.